जो फाउंडर आहे तो फाउंडर कंपनीमध्ये जर सी ई ओ म्हणून काम करणार असेल तर त्यांनी कंपनीचे इंटरेस्ट आधी बघावे. कंपनीची ग्रोथ ही फाउंडरच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाची असावी. जे फक्त तुमच्याबरोबर काम करू शकतात अशीच लोक येतात. तुमच्याहून स्मार्ट लोक तुमच्याकडे यायला तयार होत नाहीत, कारण त्यांना असं वाटतं मी तुझ्यासाठी का काम करू. तुम्ही जर तुमच्या कंपनीमध्ये येऊन सांगितलं की आता हां ठीक आहे, आपण ना पुढच्या वर्षी चाळीस टक्के ग्रोथ करू, तुमचे लोक जे दहा पाच पर्सेंट ग्रोथला यूज टू असतात ते लोक म्हणतील की ते शक्यच नाही. तर शंभर कोटीचा जर मला बिझनेस हवा असेल तर मी मार्केट पाचशे कोटीचाच डिफाईन करायला पाहिजे. वीस कोटीच्या कंपनीमध्ये तुम्हाला सगळे लोक नीट माहिती असतील, दोनशे कोटीला ते may be not possible. So you'll have to work through other people, trust them to do more work.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँकच्या बिझनेस गप्पामध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज पुन्हा एकदा आपण पर्सिस्टंटचे संस्थापक anand deshpande सरांशी बोलणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं. पण आजचा विषय मात्र पूर्ण वेगळा आहे. गेले कित्येक महिने, वर्ष तुम्ही आधी इंडिव्हिज्युअल लेवलला तुमच्या सहकाऱ्यांबरोबर आणि आता गोखले इन्स्टिट्यूट बरोबर सेकंड ऑर्बिट या कॉन्सेप्ट विषयी काम करताय. ते ज्यावेळी मी ऐकलं त्यावेळी फॅसिनेटिंग तर होतं, आता तो पूर्ण फुल लेंथ कोर्स झालाय, तर त्याच्याविषयी मला समजून घ्यायचं आहे. मी सुरुवात इथूनच करतो की नक्की सेकंड ऑर्बिट म्हणजे काय आणि हे कुठून इव्हॉल्व्ह झालं?
सेकंड ऑर्बिट हा जो आहे ना, हा प्रोग्राम मी बरीच वर्ष करतो आहे. दोन हजार नऊपासून हा मी कार्यक्रम सुरू केला होता. तेव्हा नॅसकॉमच्या थ्रू केला होता. आणि नॅसकॉममध्ये कसं असतं की प्रत्येक वेळेस आपण स्टार्टअप्स किंवा मोठे उद्योजक अशाचबद्दल बोलतो, पण ही जी ट्रान्झिशन आहे बिटवीन स्टार्टअप टू मोठा उद्योग ही एकदम लिनियर आणि सिक्वेन्शियल नसते.
हम्म. हम्म.
ही एक continuous sequence of S curves म्हणून असते. म्हणजे तुम्ही काहीतरी करता, मग तुम्हाला ग्रोथ मिळते आणि मग ती ग्रोथ तुम्ही जरी तेच करत राहिला तरीसुद्धा त्याच्यापुढे ती वाढत नाही कंपनी आणि ग्रोथ, आणि मग फ्लॅटन आउट होते.
हम्म. अच्छा.
मग त्याच्यानंतर तुम्हाला पुढचं एस कर्व बघायला लागतं आणि त्याच्यानंतर त्याच्या पुढचं. सो हे जे एस कर्व्स आहेत हे म्हणजे ऑर्बिटसारखे आहेत.
हम्म.
एका ऑर्बिटमध्ये तुम्ही असे अडकता आणि मग त्याच्यात पुढच्या ऑर्बिटला जायला तुम्ही जे काय पहिल्या ऑर्बिटमध्ये केलं ते पुढच्या ऑर्बिटमध्ये चालेलच असं नाही आहे.
ओके.
त्यामुळे नवीन विचार, नवीन गोष्टी असं करून तुम्हाला एक ऑर्बिट टू सेकंड ऑर्बिट असा शिफ्ट करणं आवश्यक असतं. तर दोन हजार नऊमध्ये जेव्हा मी नॅसकॉममध्ये होतो तेव्हा तिथे असंच हे डिस्कशन झालं की आपण आपले जे एक्झिस्टिंग कंपनीज आहेत ज्याच्यात बऱ्याचशा मेंबर्स आहेत, जे अशा दहा वीस पंचवीस कोटी तीस कोटी या या रेंजमध्ये अडकलेल्या आहेत, तर त्यांना जर मोठं व्हायचं असेल तर त्यांनी काय वेगळं करावं याच्यासाठी थोडंफार जे काय काम होतं त्या कॉन्टॅक्समध्ये एक दोन दिवसाचं वर्कशॉप मी दिल्लीमध्ये केलं होतं.
हम्म. हो. हम्म.
ते झाल्यानंतर मग असं लक्षात आलं की हे बऱ्यापैकी चांगलं चालतं आहे आणि बऱ्याच लोकांना त्यातनं फायदा झाला. म्हणून मग ते मी असं बऱ्याच ठिकाणी रिपीट केलं. टायकॉन ग्लो ग्लोबलमध्ये टायकॉन टायच्या बऱ्याच इव्हेंट्समध्ये, नॅसकॉमच्या इव्हेंट्समध्ये आणि असंच कोणी उद्योजकांनी बोलवलं की काय असेल किंवा दोन तास चार तास तसं असेल तसं हे करत राहिलो. पण तोवर कसं होतं, मी पर्सिस्टंटमध्ये फुल टाईम काम करत होतो, त्यामुळे मला असं ह्याच्याकडे जास्ती वेळ द्यायला विचार नव्हता केला आणि वेळ पण नव्हता. आणि प्रत्येक वेळेस कसं व्हायचं तेव्हा की या कंपनींना मी भेटायचो, त्यांना काहीतरी सांगायचं दोन तीन ते तीन तास आणि मग ते खरंच चालतंय की नाही हे बघायला वेळच नव्हता. त्यामुळे जे होईल ते होईल अशा मूडमध्ये मी नुसतं लेक्चर देऊन निघून जायचो. पण मग असं ठरवलं की जर ह्याला आपल्याला पुढे वाढवायचं असेल तर ॲक्च्युली काही कंपनीज घेऊन त्यांना काय दिसतं आणि त्यांना काय प्रॉब्लेम्स येतात हे पण जर बघता आलं तर मग जास्ती फायदेशीर होईल. म्हणून मग आम्ही मागच्या वर्षी एक वर्षभराचा कोर्स गोखले इन्स्टिट्यूटमध्ये सुरू केला. जवळपास सत्तावीस कंपनीज त्याच्यात पहिल्यांदा सहभागी झाल्या आणि बाय the end आता आमचे अकरा सेशन झालेले आहेत, एक सेशन अजून लास्ट राहिलेलं आहे.
अच्छा.
आत्ता जवळपास चोवीस एक कंपनीज अजूनही ॲक्टिव्हली एंगेज्ड आहेत आणि त्यातल्या बऱ्याचशा कंपनींना बऱ्यापैकी फायदा झालेला आहे.
हो.
हाच प्रोग्राम मी थोड्या वेगळ्या प्रकारे नॅसकॉमच्या एस एम ई फोरमबरोबर आणि I I T बॉम्बेला एक देसाई सेठी स्कूल ऑफ आंत्रप्रिनरशिप म्हणून आहे, तिथे मिळून आम्ही हा अजून एक प्रोग्राम करायचा प्रयत्न केला. त्याच्यातसुद्धा नॅसकॉमनी मला सांगितलं की त्यांच्याकडे जवळपास हजार कंपनीज आहेत ज्या बिटवीन दहा कोटी आणि पंचवीस कोटी या रेंजमध्ये. या रेंजमधल्या कंपनींना आपण कसं सांगू शकतो की त्यांना जर वीस ते दोनशे जायचं असेल तर काय करायला, त्यावरती मोस्टली हा कोर्स डिझाईन केला.
ही जी लीप ऑफ फेथ आहे इन अ वे की काहीतरी तुम्ही जसं म्हटलात एस कर्व्स वेगवेगळ्या होतात, त्यासाठी काय बदलतं नक्की, म्हणजे कशा प्रकारे प्रिपेअर करायला लागतं, तुमच्या अनुभवातनं काय शिकलात तुम्ही?
कसं असतं ना, प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही ग्रोथ किंवा कुठल्याही बिझनेसच्या ग्रोथबद्दल विचार करता तेव्हा तुम्ही थोडेसे अझम्पशन्स किंवा असे ठरवता की या गोष्टी करणार, आमची ही स्ट्रॅटेजी असणार आणि मी असं एक्झिक्यूट करणार, आमच्याकडे ही लोकं असणार जी मला करणार. काय होतं, तुम्ही जी कंपनी असते ती वाढवत वाढवत एका स्टेजपर्यंत नेता आणि तेव्हा कसं होतं, ती कंपनी वाढलेली असते, तुमचे जे फाउंडर असतात त्यांचे जे काय नेटवर्क असतं ते बऱ्यापैकी फुल झालेलं असतं, सॅच्युरेट झालेले असते, लोकं पण एक आयदर थकलेली असतात किंवा मग म्हणजे संथ झालेली असतात.
चालेल, हां.
त्या दोनपैकी अशा प्रकारची प्रॉब्लेम्स यायला लागतात. मग कंपनीची ग्रोथ ग्रोथ जी काही वर्ष चांगली झालेली असते ती एकदम फ्लॅटन होते आणि मग कंपनी सॉर्ट ऑफ तिथल्या तिथेच राहते. तर या स्टेजमध्ये कसं आहे की जे तुम्ही पूर्वी करत होता आणि पुढे कराल ह्याच्यामध्ये फरक असतो आणि नवीन गोष्टी ट्राय करणं आवश्यक असतं. तर ही जी ट्रान्झिशन आहे ही महत्त्वाची असते. आणि पहिल्या ट्रान्झिश पहिल्या ऑर्बिट ते सेकंड ऑर्बिट ह्याच्यामध्ये फाउंडर जो असतो, ज्यांनी कंपनी सुरू केली, त्याचं मन परिवर्तन आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी करून त्याला सगळ्यात जास्ती त्याचा म्हणजे अफेक्ट होतो तो त्याच्यामुळे. कारण जेव्हा तो स्वतः उद्योजक असतो तेव्हा त्याच्या स्वतःच्या एनर्जीने ती कंपनी तो एका स्टेजपर्यंत नेऊ शकतो आणि त्या फाउंडरच्या कॅपेबिलिटीला एका पॉईंटला येते की जेवढं तो स्वतः करू शकतो ते त्यांनी केलं, पण ती कंपनी आता पुढे व्हायला तुम्हाला बऱ्याच वेगळ्या गोष्टी करायला लागतात. तर त्या त्या स्पेसिफिक काय गोष्टी आहेत त्याच्याबद्दल आम्ही या कोर्समध्ये लोकांना सांगतो.
त्याच्याकडे यायच्या आधी एक प्रश्न हाच की आपल्याकडं ना म्हणजे असं म्हणतात की फाउंडर ड्रिव्हन कंपनीचं नेटवर्क आहे आणि सगळ्या एम एस एम ईज आहेत. म्हणजे तीनशे कोटी पाचशे कोटीची कंपनी झाली तरी फाउंडर हा त्याचा आत्मा असतो, चेहरा असतो. मग त्याला काही जण चिडवतात ॲज अ लाला कंपनी म्हणून किंवा काही जण कौतुक करतात त्या स्पिरिटचं. तर फाउंडर आणि कंपनी, कारण तुम्ही स्वतः एवढी मोठी कंपनी फाउंड करून आता ती प्रोफेशनली रन करता, इतकी वर्ष झाली, काय असतं हे गणित?
जेव्हा सर आता त्याला थोडं आमच्या कोर्समध्ये आम्ही त्याला एक पूर्ण महत्त्वाचं नाव दिलं आहे, म्हणजे transforming from my company to our company.
अच्छा.
म्हणजे माझी कंपनी ती आपली कंपनी, हा जो ट्रान्झिशन आहे ना हा खूप महत्त्वाचा असतो. ह्याच्यात कसं होतं, जेव्हा तुम्ही उद्योजक जेव्हा सुरू करता कंपनी तेव्हा सगळे लोक तुमच्याकरता काम करतात आणि कंपनी तुमच्या भोवती म्हणजे त्या फाउंडरच्या भोवती भोवती असते. म्हणजे तो फाउंडर ठरवणार ते ती दिशा पूर्व, असं सॉर्ट ऑफ सिच्युएशन कंपनीमध्ये येते. पण त्या कंपनीच्या सिच्युएशनमध्ये फायनली स्केलिंगला कठीण होतं, कारण बाकीचे जे लोक तुम्हाला जॉईन करतात जे फक्त तुमच्याबरोबर काम करू शकतात अशीच लोक येतात. तुमच्याहून स्मार्ट लोक तुमच्याकडे यायला तयार होत नाहीत, कारण त्यांना असं वाटतं मी तुझ्यासाठी का काम करू. पण ही जी ट्रान्सफॉर्मेशन आहे की जेव्हा लोक माझ्याकरता काम करतात, फ्रॉम that to लोक कंपनीकरता काम करतात आणि मी पण कंपनीकरता काम करतो आणि company is a center of the universe rather than the founder as a center of the universe. हे एकदा ट्रान्झिशन झाले ना की मग बऱ्यापैकी लोकांनाही लक्षात येतं की आपण कंपनीसाठी काम करतो आहे. Company is a collection of people आणि when you bring other people in त्यांनासुद्धा ते कंपनीला जॉईन होतात. ही जी ट्रान्झिशन आहे from my company to our company ती खूप महत्त्वाची आहे आणि ज्या लोकांना ते कळेल ना त्याच्यात, कारण कसं आपण बघितलं की फर्स्ट ऑर्बिट टू सेकंड ऑर्बिटमध्ये आपल्याला टीम मोठी करणं आवश्यक असतं. तुमच्या तुम्ही जे काय केलं ते आत्तापर्यंत तुम्ही एका लेवलला नेलं, तर ती कंपनी वाढवायची असेल त्याच्यात तुम्हाला अजून बाकी पार्टनर्स म्हणा, कॉलिग्स म्हणा, असं आम्ही म्हणतो की you want to bring people who work with you rather than work for you. तर हा विथ you to for यूचा जो फरक आहे त्याच्यामध्ये जी चांगली लोकं तुम्हाला घ्यायची आहेत ती चांगली लोकं तुम्ही जर कंपनी कंपनीकरता लोकांना घेतलं तर ते लोकं येतील, तुमच्याकरता काम करायला येतीलच असं नाही सांगता येत. तर ही ट्रान्झिशन खूप महत्त्वाची आहे. मला ही ट्रान्झिशन करायला जवळपास एक वर्ष लागलं.
हो.
आणि जेव्हा हे झालं तेव्हा म्हणजे कंपनी तेव्हा लहान होती, असतील तीस एक लोकं असतील तेव्हा कंपनीमध्ये, सत शहाण्णव सत्त्याण्णव साली.
अच्छा.
आणि आम्ही बऱ्याच गोष्टी चांगल्या चालवतो, बिझनेस वॉज गुड. आणि तेव्हा नवीन प्रोजेक्ट्स आले की असंच विचारायचं की अरे कशाला घ्यायचं, खूपच त्रास होईल, मला अजून काम करावं लागेल, काय चांगलं आहे, चाललं आहे, काय वाईट आहे, तीस लोकांची कंपनी आहे, खूप छान आहे, असंच सारखं वाटायचं की कशाला मग अजून काम घेतलं की त्रास जास्ती असं. पण मग आम्ही एका मीटिंगमध्ये होतो तेव्हा मला एका आमच्याकडेच एक होता, त्यांनी मला विचारलं की अरे हे सगळं तुम्ही करताय ते तुम्ही तुमचाच विचार करताय, माझं काय होणार आहे? जर मला इथे राहायचं असेल तर मलाही ग्रोथ दिसायला पाहिजे. तुम्हाला ग्रोथ होत नाही ते तुम्हाला प्रॉब्लेम आहे, पण मला जर ग्रोथ पाहिजे असेल तर तुम्ही कंपनी ग्रो करणं आवश्यक आहे. मग खूप विचार केला की हे कंपनी माझी आहे का आपली आहे? आणि जर ही कंपनी आपली असेल तर मग सगळ्यांनी सगळ्यांच्या ग्रोथसाठी आपण कंपनीची ग्रोथ करणं आवश्यक आहे. आपण फक्त आपला विचार करणं योग्य नाही. तर मग त्याच्यामधनं बऱ्याचशा गोष्टी तयार होतात की एक तर कंपनीचा एक्झिस्टन्स आणि स्वतःचा एक्झिस्टन्स हे दोन कम्प्लिटली वेगळे पाहिजे. तुम्ही जे आहे म्हणजे जो फाउंडर आहे तो फाउंडर कंपनीमध्ये जर सी ई ओ म्हणून काम करणार असेल तर त्यांनी कंपनीचे इंटरेस्ट आधी बघावे. कंपनीची ग्रोथ ही फाउंडरच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाची असावी. आणि हे सगळं सेटिंग केल्याशिवाय तुम्ही म्हणजे तुम्ही स्वतः आपले इश्यूज पुढे आणण्यापेक्षा कंपनीच्या इश्यूजवरती तुम्ही फोकस करायला पाहिजे. हा जो फरक पडतो ना त्याच्यामुळे बऱ्याचशा चेंजेस दिसतात कंपनीजमध्ये सुद्धा. कारण मला असं लक्षात येतं की मोस्ट कंपनीजमध्ये जेव्हा कंपनी लहान राहतात त्याच्यामध्ये फाउंडर त्यांना असं फाउंडरना असं वाटतं की मोठी झाली की जास्ती त्रास होईल आणि म्हणून ते अवॉइड करतात बऱ्याचशे प्रोजेक्ट्स घ्यायला, कारण रिस्क घ्यायची तयारी नसते. काही जे असेल तेव्हा फाउंडर कंपनीला मागे धरतात. तर हा जो भाग आहे की फाउंडरनी कंपनीला मागे धरावा का फाउंडर कंपनी आणि फाउंडर वेगळे, हा जो भाग आहे ना हा खूप महत्त्वाचा आहे. आणि most founders have difficulty with this. म्हणून कंपनीज ज्या आहेत त्या फाउंडरची जेवढी ऐपत किंवा केपेबिलिटी असते तिथपर्यंत ग्रो होतात आणि त्याच्यापुढे ग्रो होणं कठीण होतं, कारण ते लोक बाकी टीम आणू शकत नाहीत आणि प्रत्येक वेळेस ते हाच विचार करतात की हे केलं तर माझं काय होईल, त्याच्यामध्ये कंपनीचं काय होईल हा विचार कमी करतात.
अजून असं काय काय आहे? कारण तिथे जनरल बघत होतो आधी तुमचा एक इंग्लिश व्हिडिओ आहे, तर खूप गोष्टी आहेत systems and processes, O K R पासून. तर काय महत्वाचे मुद्दे आहेत जो बिझनेसमन, एंटरप्रेनर, स्टार्टअप करणारा बघत असेल हे त्यांना काय मुद्द्यांचा विचार केला?
सो मी स्टार्टिंगला तीन गोष्टी सांगणार आहे आणि मग अजून एक दोन सांगेन. सगळ्यात पहिले काय आहे ना की जेव्हा तुम्ही फर्स्ट ऑर्बिटला टॉप ऑफ the orbit येता, म्हणजे एस कर्वच्या टॉपला येता, तेव्हा काय होतं की ग्रोथ रेट थोडीफार फ्लॅटन होते आणि असं वाटतं की सगळेजण खूप बिझी आहेत, कामं सरकत नाही आहेत, सगळ्यांना असं वाटतं की काय करू आणि काय लक्षात येत नाही. जेव्हा तुम्ही लोक नवीन घेता तेव्हा त्यांना काय काम सांगायचं हे पण जमत नाही. असं जनरली ना तेव्हा कंपनीमध्ये असं खूप चांगलं वातावरण असतं असं नाही आहे आणि लोकांना असं वाटतं की अरे ग्रोथ कधीच शक्य होणार नाही. आणि म्हणजे कसं की तुम्ही तीन पाच पर्सेंट दहा पर्सेंट ग्रोथ होत आहे तेवढंच असतं. मग तुमचे जेव्हा प्लॅन्स बनवता तुम्ही तसेच छोटे छोटे प्लॅन बनवता. आणि तुम्हाला जर ॲक्च्युअल ग्रोथ हवी असेल आणि ऑर्बिट शिफ्ट करायची असेल तर दहा पट ग्रोथ व्हायला पाहिजे. समजा तुमची वीस कोटी कंपनी आहे, तुम्हाला दोनशे कोटीला न्यायची आहे, तर दरवर्षी पाच पर्सेंट दोन पर्सेंट ग्रोथ करून ते वीसशे दोनशे होणार नाही, म्हणजे खूपच इतके वर्ष लागतील की तोवर ती कंपनी कुठे जाणारच नाही. तुम्हाला तीस टक्के चाळीस टक्के अशी ग्रोथ करणं आवश्यक असतं आणि ती होऊ शकते कंपनीमध्ये. तर पण कसं होतं, तुम्ही जर तुमच्या कंपनीमध्ये येऊन सांगितलं की आता हां ठीक आहे आपण ना पुढच्या वर्षी चाळीस टक्के ग्रोथ करू, तर तुमचे लोक जे दहा पाच पर्सेंट ग्रोथला यूज टू असतात ते लोक म्हणतील की ते शक्यच नाही आहे, पॉसिबलच नाही आहे, असं म्हणून तुमची इंटरनल टीमच त्याला रेझिस्ट करते.
हम्म.
म्हणून काय करायचं असतं सगळ्यात पहिले की जेव्हा तुम्हाला कंपनीला ग्रोथ दाखवायची आहे की तुम्ही आता वीस कोटी आहेत, मला दोनशेला जायचं आहे, तर instead of trying to build plan how of how to go from twenty to two hundred, तुम्ही डायरेक्ट सगळ्यांना बरोबर घेऊन आपली कोटी आपली कंपनी दोनशे कोटीला कशी दिसेल हे व्हिज्युअलाइज करायचं सगळ्यात पहिले.
हम्म.
कसं जाणार तिथे, तिथून नाही सुरुवात करायची, कारण जेव्हा तुम्ही तिथे जायला सुरुवात करता तेव्हा तुम्ही तुमचे करंट अझम्पशन्सच्या भरोश्यावरती तुम्ही दोनशे वीसशे दोनशे घ्यायला जाता, पण ते assumptions have to change, so you have to try something different.
अच्छा.
म्हणून याला आम्ही काय म्हणतो की याला म्हणतो की तुम्ही तुमच्या दोनशे कोटीच्या बिझनेसचं पेंटेड पिक्चर तयार करा.
हो. अच्छा.
तर पेंटेड पिक्चर म्हणजे काय की हे व्ह्यू आहे की लोकांना असं दिसलं पाहिजे की माझी कंपनी आत्ता दोन आपली कंपनी वीस कोटीची आहे, पण जेव्हा आपली दोन वीस दोनशेची होईल तेव्हा कशी दिसेल, म्हणजे त्याच्यात जास्ती प्रॉडक्ट्स असतील किंवा जास्ती डिस्ट्रीब्युशन असतील, जगातल्या बऱ्याच ठिकाणी असेल किंवा जे काय असेल ते, तर हे थोडंफार व्हिज्युलाइज करणं आवश्यक आहे. आणि लोकांना आम्ही सांगतो की तुम्ही हे असं व्हिज्युलाइज करा की तुमच्या पूर्ण टीमला त्याच्यामुळे असं चेतना किंवा स्फूर्ती मिळायला पाहिजे. त्यांना असं वाटायला पाहिजे की हां आपण वीस आहोत ते ठीक आहे, पण दोनशे would be even more fun, किती चांगलं होईल आपली दोनशे झाली तर. म्हणून ती जी स्फूर्ती किंवा चेतना मिळायला पाहिजे ती महत्त्वाची आहे आणि ती फाउंडरनी दाखवायसाठी पेंटेड पिक्चर म्हणजे व्हिज्युलाइज करायला पाहिजे, कारण नुसते कागद आणि स्प्रेडशीट दाखवून कोणालाही त्याच्यातनं चेतना स्फूर्ती मिळत नसते.
राईट.
त्यामुळे हे कसं तरी वेगळ्या प्रकारे करावं. असं एक आयडिया आम्ही लोकांना सांगतो की असं करा की तुम्ही असं इमॅजिन करा की तुमचे दोनशे झाले आहेत आणि तुम्ही इतके सक्सेसफुल झाले की विनायक पाचला घेऊन तुमचा इंटरव्ह्यू घेतायत, हां की बाबा तुम्ही दोनशे झाले आता कशामुळे झाले, असं थोडं फ्युचरिस्टिक विचार करून तुम्ही सांगा की हां नाही आम्ही हे चांगल्या गोष्टी केल्या म्हणून आमचे दोनशे झाले.
हम्म.
तर हा व्हिडिओ असा ॲडव्हान्समध्ये करून ठेवायचा आणि मग लोकांना दाखवायचं की हे बघा आपले दोनशे झाले की असं होईल. मग लोकांना वाटतं की अरे वा चांगला आहे, आपण पण करायला पाहिजे. तर हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे पहिल्यांदा, त्याला आम्ही म्हणतो पेंटेड पिक्चर तयार करणं.
हम्म.
दुसरं काय आहे ना की छोटे जे उद्योग असतात ना, तर मी एक थिअरी सांगतो. असं थिअरी आहे की एका मार्केटमध्ये ना लीडर्सला सगळ्यात जास्ती बेनिफिट मिळतात.
हम्म.
कोणी पण मार्केट लीडर असला ना की त्याला लोकांना माहिती असतं की मार्केट लीडर कोण आहेत.
हम्म.
एकदा तुम्हाला लक्षात आलं की या मार्केटमध्ये हे लीडर आहेत तर सगळे मार्क कस्टमर ऑटोमॅटिकली मार्केट लीडरकडे जातात.
अच्छा.
तर आता तुम्ही बघाल आणि जगामध्ये इनफ स्टडी आहे की एका मार्केटमध्ये दोन ते तीन लीडर राहतात, बाकीचे त्याच्यापुढे राहू शकत नाहीत. आता आपण बघितलं, आता सेलफोनमध्ये सुद्धा आता तीन राहिले आहेत समजा. हं. त्यानंतर एअरलाईन्समध्ये सुद्धा आता बरेच होते. आता कसं झालं, इंडिगो, एअर एअर इंडिया आणि मग तिसरा कोणीतरी येईल त्या तीनपैकी. पण लीडर जे आहेत ते दोन तीनच राहतात अशा सगळ्या. तर अशी ही सिच्युएशन आहे ना. आता तुम्ही वीस कोटीची कंपनी चालवता, तुम्हाला दोनशे कोटीला जायचं आहे. तर वीस कोटीला असं लक्षात येतं की अरे, मला दोनशेला जायला माझ्याकडे प्रॉडक्ट्स नाहीत, माझ्याकडे हे नाही, ते नाही, मी हे करू, ते करू, असं सगळे लोक डायव्हर्सिफाय करायचा विचार करतात. पण रियालिटी अशी आहे की तुम्हाला जर दोनशे कोटीची कंपनी करायची असेल तर तुम्हाला मार्केटनी सपोर्ट करायला पाहिजे. म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेस प्रत्येक कस्टमरकडे जाऊन सांगू शकत नाही की मला तुम्ही काम द्या किंवा काय असेल ते. त्याच्याऐवजी कं मार्केटनी तुमच्याकडे यायला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला लीडर होणं आवश्यक आहे. आता प्रॉब्लेम असा आहे की समजा मी वीस कोटीची आहे, शंभर, दोनशे असे दिसतात मलाकडे, तर मी समजा स सुरुवात केली की ठीक आहे, मी दोन स्टेपमध्ये करणार, शंभर आणि दोनशे. तर शंभर कोटीचा जर मला बिझनेस हवा असेल तर मी मार्केट पाचशे कोटीचाच डिफाईन करायला पाहिजे.
अच्छा.
असं नको सांगायला की माझा मार्केट ट्रिलियन डॉलर्स आहे आणि मला काहीतरी मिळेल. नॉर्मली मोठ्या मार्केटमध्ये तुम्हाला युजली काहीच मिळणार नाही. सो स्पेशलाइज करून, आयडेंटिफाय करून, तुम्ही जर आयडेंटिफाय केलं की मी या प्रकारचं काम करतो, तर या प्रकारच्या कामामध्ये मला समजा शंभर कोटीचं व्हायचं आहे, तर शंभर कोटीच्या पाच पट म्हणजे वीस टक्के मार्केट तुम्हाला कसं कॅप्चर करता येईल ह्याचा विचार करायचा. वीस टक्के का? तर वीस टक्के जर तुमच्याकडे मार्केट शेअर असला तर तुम्ही वन ऑफ फाईव्ह नक्कीच आहात, most likely one of three असाल. So that is good enough. आणि वीस कशाला ठेवायचं की जर तुमच्याकडे ऑलरेडी आठ टक्के ऐंशी टक्के मार्केट असला तर मग तुम्हाला ग्रोथला ऑपॉर्च्युनिटी नाही मिळणार. म्हणून वीसच्या आसपास is a good number to play with. मग तुम्ही म्हणाल की हे हे कसं काय शक्य आहे आणि छोट्या कंपनीचं काय? तर मी तीन चार एक्झाम्पल सांगतो. आमच्या एका क्लासमध्ये एक एक आले होते, त्यांची छोटी ट्रॅव्हल एजन्सी होती. आणि ते ट्रॅव्हल एजन्सी म्हटलं की कसं की कोणी पण ट्रॅव्हल एजन्सी घेऊ शकतं, कोणी तिकीट काढू शकतं. तर तसं म्हटलं तर मार्केट इन्फिनिट आहे.
हो.
पण आता मध्ये मी एक छोटी ट्रॅव्हल एजन्सी आहे, माझं मार्केट म्हणायला इन्फिनिट आहे, पण मार्जिनचा प्रॉब्लेम आहे, कारण प्रत्येक वेळेस तो येऊन तिकीट माझ्याकडे येऊन दोन तास बसणार, पण जाऊन बागे बाहेर जाऊन मेक माय ट्रिप किंवा कुठेतरी पण घेऊ शकेल. तर मी मार्जिन आणि पैसे कसे कमवायचे हा थोडा प्रॉब्लेम होता. तर मग त्याला असं लक्षात आलं की त्याच्या एका कोर्समध्ये त्याच्या काही तिकिटांपैकी एक होता, त्याच्यातनं यू एसमधनं इंडियाला येणारे स्टुडंट ट्रिप ट्रिप तो एक त्याला ग्रुप सापडला की अरे, मी त्यांच्यासाठी तिकिटे काढले. मग त्यांनी असं लक्षात आलं की ठीक आहे, instead of just becoming just a general travel agent, let me become a travel agency that is focused on U S students coming to India for study abroad program. खूप स्पेशलाइज केला. आता त्याच्याकडे किती कस्टमर आहेत? समजा ह हजारो युनिव्हर्सिटी असतील अमेरिकेमध्ये, पण समजा हजार कस युनिव्हर्सिटी ज्यांच्याकडे इंडिया स्टडी अब्रॉड प्रोग्राम आहे, फक्त त्यांच्यावरतीच फोकस करायचं ठरवलं. आता कसं होतं की समजा तुम्ही त्यांना विकताय आणि त्यांना सांगताय की ठीक आहे, तुमचे चाळीस विद्यार्थी येणार आहेत, इंडियात फिरणार आहेत, सहा ठिकाणी जाणार आहेत, मग त्यांचं ट्रॅव्हल, बस, मग गाईड्स, हे ते सगळं तुम्ही करून त्यांना फुल पॅकेज देऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये काय होतं आता की now you are not fighting on margins, कारण तो काय बघतो की मला सर्व्हिस मिळाला पाहिजे. काही प्रॉब्लेम आला तर या चाळीस विद्यार्थ्यांनी परत जाऊन नको म्हणाला की नाही अरे, ट्रॅव्हल एजंट ठीक नव्हता, हॉटेल बरोबर नव्हते, आमची फ्लाईट मिस झाली तेव्हा कोणी काळजी घेतली नाही, बसमध्ये गाईड बरोबर नव्हता. तर या गोष्टी महत्त्वाच्या झाल्या. Price is not a factor anymore. So he was he just transformed from being a just a travel agent to being a specialized travel agent आणि he saw significant growth in this market. So हा एक एक्झाम्पल झाला. मी अजून एक सांगतो. माझ्याकडे एक होता, तो ओपन सोर्स सॉफ्टवेअर करायचा. त्याला म्हटलं की ओपन सोर्सेस खूप वाईड आहे, ते खूपच कॉम्प म्हणजे कोणी पण ओपन सोर्स सांगतं, मग तू काहीतरी करायला पाहिजे. मग त्याला लक्षात आलं की त्याच्याकडे बरेचसे जे प्रोजेक्ट होते ते ड्रुपलमधले होते. मग त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मी ड्रुपल स्पेशलिस्ट होतो. मग जर तुम्ही असं ड्रुपलमध्ये स्पेशलाइज करणार असाल तर काय होतं ओपन सोर्स कम्युनिटीमध्ये की ड्रुपलमध्ये कम्युनिटी असते, त्याच्यामध्ये लोक रिस्पॉन्ड करतात, क्वेश्चन आन्सर असतं, ओपन सोर्समध्ये कॉन्ट्रीब्यूट करता येतं तुम्हाला, त्याच्या गिटहबमध्ये जाऊन काय टाकता येईल, तुमचे किती ॲक्शन होते त्याच्यावरती तुमचे रे रेप्युटेशन तयार होते. मग एकदा लक्षात आलं की त्याला ड्रुपलवरती फोकस करायचा, मग त्यांनी त्याच्या सगळ्या लोकांना ड्रुपलवरतीच टाकलं. He became the leading Drupal provider in in the world actually. And आणि त्या सिच्युएशनमध्ये कसं होतं की तुम्ही ड्रुपल करताय आणि ड्रुपलमध्ये तुम्ही फोकस्ड आहात, तर कोणालाही कुठलाही ड्रुपलमध्ये कॉम्प्लिकेटेड प्रॉब्लेम आला की तो तुमच्याकडे यायचा, कारण त्याला दिसतं की बाबा हे लोक रिअल कमिटर्स आहेत, बाकी सगळेजण सांगतात की आम्ही कोणी करतो म्हणून. तर असं सगळं त्यांनी सेटअप केलं. तर हा जो नंबर टू पॉईंट मी सांगितला, पहिला मी सांगितलं की you have to paint a painted picture, ते एक सगळ्यात महत्त्वाचं. दुसरं लिडरशिप. तर तुम्ही तुमचा वीस कोटीचा धंदा जेव्हा शंभरला जाणार आहे तर अशी मार्केट डिफाईन करा की ज्याच्यात तुमचा वीस टक्के त्याच्यात सहभाग असेल. आणि हा लिडरशिप हा खूप महत्त्वाचा भाग आहे. आणि there are lot of examples. आम्ही आमच्याकडे सुद्धा पर्सिस्टंटला सुद्धा आम्हाला सुद्धा जेव्हा दोन हजार एक दोन हजार दोनमध्ये आमची जेव्हा लहान कंपनी होती तेव्हा we could just done I T outsourcing आणि we would have been killed, कारण सगळेच लोक I T outsourcing करत होते. थोडंसं काहीतरी वेगळं केलं की आम्ही ठीक आहे प्रॉडक्ट आउटसोर्सिंग करू, त्याच्यामुळे आम्हाला एक थोडी निश मिळाली. ती निश तसं म्हटलं तर ते niche was much smaller than the I T niche, but for us it was an important niche for us. म्हणजे त्या निशमध्ये आम्ही we could create a brand, we could create a leadership position. So people came to us because they knew that we were doing this and we were exclusively focused on that. तर अशा ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यातनं लिडरशिप क्रिएट करणं खूप महत्त्वाचं आहे. हा दुसरा पॉईंट झाला. तिसरा पॉईंट आहे की जेव्हा जर तुम्हाला कुठेही कंपनी ग्रो करायची असेल तेव्हा तुम्हाला लोकं असणं आवश्यक आहे. तुमच्याकडे लिडरशिप, बाकीचे कॉलिग्स, आणि समजा दोनशेचे दोन वीसचे दोनशे, अगेन प्रत्येक वेळेस आपण तेच म्हणतोय, पण वीसचे जर दोनशे करायचे असेल तर वीसला जी लोकं लागणार आहेत आणि दोनशेला जी लोकं लागणार आहेत त्याच्यात बराच फरक असणार आहे. इथे तुम्हाला ऑर्गनायझेशन लागेल, लिडरशिप लागेल, टीम टीमचे दोन लेअर तयार होतील, अशा सगळ्या गोष्टी होतील. त्याच्यामुळे तुम्हाला सिनियर लोकं जे तुम्ही घ्याल ते पण एक्सपिरियन्स्ड असायला पाहिजे, तुमच्या लोकांना ट्रेन करायला पाहिजे. त्यामुळे अशा बऱ्याचशा ज्या पीपल इश्यूज आहेत ना त्या थोड्याफार वेगळ्या प होतात. म्हणजे वीस कोटीच्या कंपनीमध्ये तुम्हाला सगळे लोकं नीट माहिती असतील, दोनशे कोटीला ते may be not possible. So you'll have to work through other people, trust them to do more work. हे जे सगळे चेंजेस आहेत हे my company to our company या ट्रान्झिशनमुळे होतात. तर ह्या ज्या तीन गोष्टी सांगितल्या, एक म्हणजे तुमचं पेंटेड पिक्चर, म्हणजे तुम्ही कुठे जाणार आहे ते आधी लोकांना सांगा, कसं जाणार आहे हे नंतर शोधू, पहिले कुठे जायचं आहे ते लोकांनी जर लोकांना जर ॲग्रीमेंट झाले की आपल्या सगळ्यांनी ठरवलं की आपल्याला दोनशे म्हणजे कसं दिसणार आहे आणि आपण सगळे बरोबर आहोत, तर मग चांगल्या गोष्टी घडू शकतात. तर motivation and inspiration for people is very important. So तो एक पहिला भाग, दुसरा लिडरशिप आणि तिसरा हा आवर कंपनी, म्हणजे आपण सगळ्यांनी बरोबर घेऊन कंपनी कशी न्यायची ते बेकार करायचं. तसं म्हटलं तर या तिन्ही गोष्टी खूप सिम्पल आहेत म्हणायला, करणं थोडं इतकं सोपं नाही आहे. आणि प्रत्येकाला असं होतं की जेव्हा you know leadership किंवा अशा गोष्टी करणं म्हणजे थोडं काम करावं लागतं, थोडा विचार केला तर मग शक्य आहे. पण मला मला हे असं बऱ्यापैकी लक्षात आलं की जर छोट्या कंपनीजला ग्रोथ पाहिजे असेल तर तुम्ही मोठ्या कंपनीशी असं डायरेक्ट you know fight करून काय फायदा नाही. तुम्हाला तुमची निश शोधून तुमच्या टेरिटरीमध्ये लोकांनी कम्पीट केलं की ते बरं असतं. आपल्याकडे आपण म्हणतोच ना, शिवाजी महाराजांनी असं जाऊन म्हणजे प्लेन्समध्ये किंवा दऱ्याखोऱ्यांमध्ये जेव्हा औरंगजेब आणि त्याची आर्मी हत्ती घेऊन यायला लागले तेव्हा त्यांना लक्षात आलं की इथे लढाई करणं काही बरोबर नाही आहे. तो जो चॉईस असतो की छोटी कंपनी आहे, मला माहिती आहे माझे लिमिटेशन्स काय आहे, माझ्या टर्फमध्ये मला जिंकणं खूप सह सहज शक्य आहे, तर माझी टर्फ मला माहिती पाहिजे पहिले आणि माझी टर्फ माझी क्रिए कशी क्रिएट करता येईल ते महत्त्वाचं आहे. हे या सगळ्या मेन गोष्टी आहेत. पण या तीन गोष्टी जरी कोणी करू शकला ना कंपनी, तरीसुद्धा मला असं लक्षात आलं आहे की तुमची म्हणजे growth all over sudden वेगळी प्रकारे होईल.